हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहतात. चला, आज सकाळपासूनच व्हिडिओची सुरुवात केली आहे मी. आता सकाळच्या साडेनऊ वाजलेत. आज ही विभूती आहे ना, मी सकाळी सात वाजता लावली होती. आज राहिली माझी कपाळ एवढ्या दिवसातून, नाहीतर ना दहा ते पंधरा मिनटात तर विभूती माझ्या कपाळाची निघून जाते. आज राहिली बरंच. आज वल्ली लागली होती, काल तर लावली पण नव्हती, पण पाया पडताना महादेवाच्या पिंडीची मनानंच लागलं होतं काल, पण ते पूर्ण इथं लागलं होतं. मग मंदिरात जाताना, पाण्याला जाताना काढून टाकलं, चांगलं वाटत नव्हतं म्हणून. तर असो, चला आता कालची स्टोरी अर्धी राहिली होती सांगायची, म्हणलं तीच सांगू आता स्टोरी राहिलेली. तर ना ह्यांनी लहान होते, एक पंधरा एक वर्षाचे असतील, अगं पंधरापेक्षा थोडे लहान असतील, माहीत नाही. तेव्हा गाड्या वगैरे काही नव्हत्या. मग दोन तीन मित्र गेलते कुठंतरी गावाला, म्हणजे आजूबाजूच्या कोणत्या खेडेगावात गेलते, मला पण एवढं काही माहीत नाही. तर तिथून येता येता त्यांना उशीर झाला चलत येताना. मग संध्याकाळी नऊ दहा वाजले असतील. तर त्या सुमारास लाईटी वगैरे तेव्हा काही नव्हत्या, आता जास्त बदल व्हायला, तेव्हा काहीच नव्हतं. तर येताना पाऊस चालू होता आणि जाळ लावला होता एका ठिकाणी रानामध्ये कुठंतरी. तर त्यांना वाटलं की कोणीतरी पाऊस यायच्या अगोदर पेटवलं असेल, म्हणजे थंडीचे दिवस असतील त्यामुळे पेटवलं असेल कोणीतरी, असं वाटलं. त्यामुळे त्यांनी ना तिथंच कुठंतरी कणसं होते रानात, तर तिथलेच कणसं तोडले. कारण दिवसभर फिरल्या बाहेरमुळं, कुठंतरी बाहेर गेल्यामुळं भुका लागल्या होत्या आणि घरी यायला पण अजून टाईम होता, त्यामुळे तिथलेच कणसं तोडले आणि त्याच्यावर भाजले आणि खाल्ले. आणि नंतर आले गावामध्ये. गावामध्ये आल्याच्यानंतर त्यांना माहिती झालं की असं असं एक माणूस मेलं होतं आणि जिथं त्यांनी कणसं भाजले तर त्याच ठिकाणी त्या माणसाला जाळलं होतं. नंतर त्यांना कळालं. <laughs> तर अशी होती स्टोरी. एवढे करामती होते लहानपणी, नाही तिथं हात घालायला जायचे. आणि आताच्या मुलांनी थोडं जरी काय केलं तर आपण काय म्हणतो, किती आगाव आहे, ह्याला काही कळतच नाही, वळणच नाही, असं नाही तसं नाही. पण तेव्हा किती आगाव होते लेकरं, तेच मला सांगायचं होतं. तर असं चला, आता आजपासून थोडा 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 दसरा काढायला चालू आहे. तरी पण माझ्या मागे शिलाईचा लोड आहे, कोणाचं ना कोणाचं येतच प्रत्येक वेळेस. इथं स्टॉप फिटिंगला आलेत, तर साड्या आल्या होत्या गोट मारायला. तर थोडं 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 ही पण बघावं लागतं, ती पण बघावं लागतं, त्यामुळे थोडं थोडं कपडे धुवून लेंटर माळ्यावर काल मी जा जागा रिकामी केली तर तिथंच आणून ठेवतो आम्ही. तर असं चला, ही स्टोरी अर्धी राहिली होती, काल व्हिडिओ कमी पडला मला, त्यामुळे मग मी सांगू शकले नाही. गॅसवर मी कणस भाजताना मला एक एक आठवण आली, खूप दिवसाची गोष्ट होती. तिथं पण सांगत होते मी, पण तिथं एवढं व्यवस्थित ऐकायला नाही आलं, कारण माझं थो लक्ष निम्मं कॅ कणसाकडे होतं आणि निम्मं लक्ष तुमच्या बोलण्याकडे होतं. म्हणजे मोबाईलकडे बघत बघत, सरळ मोबाईलकडे बघितलं ना तर मग पूर्ण क्लिअर ऐकू येतं, आणि नाहीतर मग अर्धं काम करायचं अर्धं बोलायचं, तर मग ते लवकर लक्षात पण नाही येत आणि ऐकायला पण नाही येत.
त्यामुळे म्हणलं आज समोरासमोर सांगू. तर चला, काय होतं ना, अर्धा ऐकलं ना तर माणसाला वाटतं आता कधी सांगतील कधी सांगतील, काय स्टोरी होती काय स्टोरी होती. तर अशी एवढीच होती, जास्त काय नव्हती. पण विचार करा की जिथं मडं जाळे तिथं कोणी खाईल का कणस, पण आमच्या मिस्टरांनी खाल्लं होतं. तर असं चला, आता बोलत बसलं तर माझं काम राहून जाईल. तसंच अजून स्वयंपाक करायची, देवपूजा फक्त झाली, मंदिरात जाऊन आले, पाणी भरलं. आज कपडे काढायचे थोडे म्हणून पाणी खूप जास्त भरून ठेवले. तर चला मग माझं एवढं काम करते, मग मी माझ्या कामाला लागते. तर बघा इथं आज आम्हाला काळं तिखट करायचं होतं आणि काळ्या तिखटासाठी आवर्जून चूल मांडायची होती, कारण आम्ही आता खूप दिवस झालं पूर्ण सगळं गॅसवरच करतो आहे. रोजचं पाणीसुद्धा गॅसवरच तापवतो आहे. म्हणजे हीटर आहे घरामध्ये पण तरी आम्ही ती लावत नाही ते. तर तुम्ही म्हणत असाल की तुमच्या घरात शेगडी आहे, हीटर आहे, हे आहे ते आहे, मग तुम्ही लावत का नाहीत? तर आमच्यात लाईटीवरचं काय म्हणलं ना तर आमच्या मिस्टरांना आमचा विश्वास येत नाही, कारण त्यांना काय वाटतं की तुम्ही व्यवस्थित वापरत नाहीत, कसं पण वापरतात, मग अजून जर काय अधिक काम वाढवून ठेवलं तर माझ्या नशिबाला तुम्ही वाढवून ठेवचाल. त्यामुळे ना हीटर एक सोडून दोन हीटर झाले आमच्यात. आणि कुठं घरात टाकलेत म्हणजे कोणत्या कोपऱ्याला टाकलेत हे आम्हाला पण नाही आठवत, म्हणजे कसं तरी बोचक्यात वगैरे कुठंतरी गेला असेल. त्यामुळे मग ते एकदा का दोनदाच फक्त लावलं आणि नंतर जे टाकलं ते टाकलं, त्याला कोणी बघितलंच नाही नंतर. आणि पाहुणे रावळे आल्याच्यानंतर मी ह्यांना खूप वेळाच सांगितलं की हीटर काढा हीटर काढा, पण ह्यांनी काय मनावर घेत नाहीत. आणि शेगडी तर किती चांगली होती, त्याला पूर्ण नवीन केलं होतं, खूप दिवस चालवली आम्ही, पण नंतर ते पण काढून टाकली, कारण एकदा दोनदा ह्यांच्यासमोर दूध उतू गेलं होतं. त्यामुळे मग ह्यांना खूप राग आला की ह्यांनी म्हणले की तुम्ही नीट सांभाळूच शकत नाही, तुम्ही सांभाळण्याच्या लायकीचेच नाही, ते अक्षरशः एवढ्यापर्यंत आम्हाला बोलले. त्यामुळे मी आता लागू द्या म्हणजे महिन्याला गॅस जाऊ द्या, अगर पंधरा दिवस गॅस जाऊ द्या, मी ठेवणार नाही म्हणजे नाहीच. तर त्यांनी आम्हाला रागराग केलं आणि शेगडी ठेव शेवटी काढून ठेवली, कारण त्यांनी खूप वेळेस आम्हाला सांगायचा प्रयत्न केला होता की जपून वापरा जपून वापरा, पण आमचं काय <laughs> पालत्या गड्यावर पाणी म्हणल्यासारखं काम आमच्यानं काय म्हणजे व्यवस्थित झालं नाही. नेमकं त्यांच्यासमोरच काहीतरी चूक व्हायची आमची. तर त्यामुळे मग काळ्या तिखटाला चूलच पाहिजे होती, ते गॅसवर नाही जमत, कारण हे बाकीचा मसाला गॅसवर भाजता येतो, पण मग मिरच्यासाठी चूलच लागते. मग मी मला आता मिरच्यासाठी चूल पेटवायची म्हणल्यावर मग मसाला बी सगळा त्यावरच भाजून घेऊ. तरी तर खूप दिवसापासून आज करू उद्या करू म्हणण्यामध्ये आज कसं तरी मुहूर्त लागलं होतं. जास्त बी कांदा टाकल्यावर काळा तिखट हे होते वाटतं, गोड होते.
गोड होतं.
कांद्यानं खोबऱ्यानं काळं तिखट गोड होते ते नाही. तर इथे मला काकू सांगत होत्या तेलाचा वापर जास्त करायचा नाही, तेलाचा वापर फक्त थोडा थोडासाच करायचा, कारण जास्त तर तेल वापरलं ना तर काळा तिखट वाटताना त्यांना तो त्रास होतो जिथं आपण वाटून आणायचं त्यांना. त्यामुळे थोडं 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 नॉर्मली तेल टाकून भाजून घेत होते. आणि पहिल्यांदा पूर्ण खडे मसाले भाजून घेतले आणि नंतर शेवटला इथं खोबरं भाजून घेतलं. आणि ते भाजत असताना ना चुलीमधून काय उडून आलं काय माहिती आहे, नेमकं माझ्या पायावरच उडून आलं. पूर्ण साडीला पण वेच पडलं चांगलं मोठं आणि मला पण पोळलं.
त्यामुळे मग नंतर मी थोडंसं लांब लांबच बसत होते, जवळून काही केलंच नाही. बाहेर चुलीवर स्वयंपाक करायला भारी वाटतं, छान वाटतं, पण आम्हाला सरपणाचाच मेळ लागत नाही, कारण लाकडं वगैरे भेटत नाहीत आम्हाला, आम्ही घरीच असतो. त्यामुळे मग
देवा, असं बसू बसू एक असं बसू बसू भांडी घासा.
ऑपरेशन झालेलं तर वाटतंय पाहायचं.
अद्रकच दिसायली.
मगाची लो वंडी दोन
हलवावं लागतंय काय
तर हलव की.
लिंबाचा पाला
हा हलव की, वाळू घातलेला आहे.
ह्याचंच लाल करायला पाहिजे होतं आपण.
काळ्या पडल्या ती बी मिरच्या लाल जमत नाही. आणल्या तेव्हा लाल होत्या, बांधून ठेवल्या त्यानं, काळ्या पडल्या ती बी रांदा. त्याचं होईल म्हणलं तर जाऊ दे.
तर इथे ना ही मिरच्या खूप दिवस झालं घरात आणून ठेवल्या होत्या. आज करू उद्या करू म्हणण्या म्हणण्यामध्ये तुम्हाला मागे सांगितलं होतं मी की खूप दिवसापासून आम्हाला मुहूर्त काय लागत नव्हतं,
राहू दे जरा, दम दम दम
उडत.
पावसाळा लवकर चालू झाला त्यामुळे.
बस तेवढ्याच हलेव तेवढ्याच.
तर पूर्ण मिरच्या आणल्या तेव्हा इतक्या लाल भडक होत्या ना, तर निम्मा आम्ही काळं करायचं म्हणून घरात ठेवल्या आणि निम्म्याचं लाल करून आणलं होतं. पण ते नंतर काही मुहूर्तच नाही लागलं. आणू नंतर नंतर म्हणल्याने ते खूपच लांबलं. नंतर मिरच्यांचा कलर सगळा चेंज झाला, थोड्याशा काळपट पडल्या, पण काळ्या तिखटामध्ये सपाटून जाते, काही नाही. लाल करायचं म्हणल्यानंतर तिथं नाही चांगलं दिसत, त्यामुळे मग अगोदर थोडंसं तेल लावून घेतलं खालीच आणि म्हणजे खालीवरी केलं आणि नंतर मग भाजून घेतलं. माझ्या मिरच्या झाल्यात भाजायच्या, अर्धा पाऊण तास झालं. हात पाय तोंड वगैरे स्वच्छ धुवून घेतलं मी, कारण मिरच्याच खूप तिखट होत्या. मिरच्या एवढ्या तिखट होत्या ना <laughs> तर मिरच्या भाजायला चूल तिथं आणि मी एवढ्या अंतरावर लांब होते, एवढ्या बी जाऊन येऊन जाऊन येऊन मिरच्या भाजल्यात. मसाला भाजायला काहीच वाटत नाही, दोन मिनटात मसाला भाजायचा झाला. मसाला भाजताना सुद्धा ना माझी साडी जळाली थोडीशी, कारण त्या चुलीतून काय उडून आलं माहीत नाही, साडीला चांगलं मोठं वेच पडलं एवढं. आणि चुलीवर स्वयंपाक करायची तर हाऊस भारी, पण चुलीवर जाळ काय लागत नाही लवकर, त्यामुळे जीव वैतागून जातो. आणि तुम्हाला मागं पण एकदा म्हणले होते की चुलीवर स्वयंपाक करायची फॅशन निघाली आता, कारण खेड्यात जास्त करून कोणी चुली म्हणजे मांडत नाही, सगळ्याच आता गॅसवर शेगड्या वगैरे निघाल्यात, त्यामुळे त्याच्यावर स्वयंपाक बनवतात. पण मला तर जमतच नाही चुलीवर काही, माझं तर काय माहीत कशामुळे होतं तसं. तर असो, काळ्या तिखटाचा जो मसाला झाला, मिरच्या झालं, तर ते चुलीवरच भाजावा लागतो. मसाला जमतो गॅसवर, पण भान मिरच्यासाठी चूलच लागते. मिरच्या गॅसवर वगैरे व्यवस्थित मा म्हणजे भाजता येत नाहीत, कारण जाळ फक्त मधल्या राऊंडला तेवढा असतो, आजूबाजूला जाळ नसतो त्यामुळे. तर म्हणलं आता नुसते मिरच्यासाठी चूल पेटवायची म्हणल्यावर म्हणलं मसाला पण त्याच्यावरच भाजून घेऊ, त्यामुळे मग मसाला पण त्याच्यावर भाजून घेतला. आणि आता मिरच्या दिल्या, भाजल्या चांगल्या म्हणून दिल्या, पण आता त्यांचा फोन आला होता की मिरच्या एकदम सादळलेल्या आहेत, तर मिरचू तुमचं जे काळा तिखट आहे ते वाटता येत नाही, महागारी घेऊन जावं. आता डबल महागारी आणायचं, दोन दिवस ते वाळवायचं कडक आणि मग नंतर द्यायचं. एवढा डबल कुटाणा झाला.
तर जाऊ दे, आता वातावरणच तसं आहे, ऊन पण कडक पडत नाही, त्यामुळे मग बघावं लागेल. एवढ्या दिवस झाला आम्ही शांत बसलो, आज करू उद्या करू म्हणण्या म्हणण्यामध्ये आमचे दोन चार महिने निघून गेले. नंतर पावसाळा चालू झाला, पावसाळा आज उघडल उद्या उघडल म्हणत म्हणत त्यात पण दोन तीन महिने निघून गेले आणि आत्ता काढले, कारण आता दीपावली झाली की लगेच श्राद्ध आहे, त्यामुळे मग आताच काळं तिखट लाल तिखट दोन्ही तिखटं बनवून करून ठेवायचे, म्हणून आत्ता कसं ते त्याला मुहूर्त लागलं होतं, तर ते पण आता नेलेलं माघारी आणायचं आहे. तर असो आता जाऊ द्या. तर इथे बघा, त्या दिवशी मी ऑनलाईन मागवलेला जो काच आहे तो किती छान दिसतोय, इथं मी लावलाय. पूर्ण प्लेन येणार होता हा कडापा, त्यामुळे मग हे खरं तर मागवलं होतं, पण इथं पुढे चालून दार बसवायचे, त्यामुळे इथं थोडंसं हे बघा असा कच्चा आलाय, मोबाईलमध्ये तुम्हाला दिसत नाहीये, इथं दार बसवायचे, त्यामुळे हे काच जो आहे ना तो थोडा बाहेर आलाय इकडून, हे बघा ह्या साईडनं बाहेर आलाय, नाहीतर याच्यावर एकदम परफेक्ट छान बसला असता. आणि काळ्या कडाप्यावर आरसा छान दिसतो, बघा किती छान वाटायला लागलं इथं, त्यामुळे ते खरं तर मागवलं होतं. तर असं म्हणलं जाऊ दे आता, असा पण छान दिसायला लागलाय. आणि ना मला मागे एकदा कडे कमेंट आली होती, मी दोन चार व्हिडिओ झाले माझे आतापर्यंत, म्हणलं ह्या व्हिडिओमध्ये सांगू त्या व्हिडिओमध्ये सांगू, मला काही सांगायला मुहूर्त लागला नाही. नीलकंठेश्वरचा जो महादेव आहे तो व्हिडिओ टाकला होता, तर तेव्हा मला त्याच्यावर कमेंट आली होती की हे महादेव नेमकं कुठं आहे, म्हणजे ह्या महादेवाचं मंदिर कुठं आहे. तर पुण्यापासून ऐंशी किलोमीटर आहे. गावाचं नाव गावाचं नाव डोणजे आहे, कारण माझ्या पण लवकर लक्षात नाही आलं, विचार करून मग तुम्हाला सांगते. डोणजे गावाचं नाव आहे, पुण्यापासून ऐंशी किलोमीटर आहे. आमची बहीण दोन चार वेळेस आधी जाऊन आली होती, पण आमच्या आईला तिथलं वातावरणच एवढं आवडलं की आमच्या आई दुसऱ्या वेळेस जाताना आम्हाला घेऊनच गेली सोबत. आणि गेल्याच्या नंतर आम्हाला पण तिथून येऊ वाटत नव्हतं, एवढं छान दृश्य आहे तिथं बघण्यासारखं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं, पण व्हिडिओ एवढे व्यवस्थित आलेच नाही ते. आता मला तर दिसायला क्लिअर दिसत होते, पण दुसऱ्याला एवढे व्यवस्थित दिसत नव्हते. तरी पण नीलकंठेश्वरचा जो व्हिडिओ आहे तो मी सगळा पूर्ण स्वतः केला होता सेल्फीनं, त्यामुळे तो जरा आलाय चांगला, पण बाकीचे व्हिडिओ नाही एवढे व्यवस्थित आले, त्यामुळे तो तरी दृश्य चांगलं बघण्यात आलं. तर तेच सांगायचं होतं. मी सकाळी पण आज मंदिरात गेल्यावर तिथल्या गुरुमामा मला सांगत होते की त्यांनी मला दुसऱ्या तरी कुठल्या तरी महादेवाचं सांगत होते, पण मी त्यांना म्हणलं की नीलकंठेश्वरचा महादेव पण खूप छान आहे, एकदा तुम्ही तिथं जाऊन या म्हणून. तर त्यांनी मला बोलले की तुम्ही गाडी करून गेलो होतो तर मला सांगायचं की मग मी आलो असतो तुमच्याबरोबर, पण आम्ही गाडी करून तिथून गाडी करून गेलो होतो, इथून नव्हतो गेलो, तिथून गाडी करून गेलो होतो. त्यामुळे मग कोणाला सांगता पण नाही आलं आणि कोणाला नेता पण नाही आलं सोबत, आमच्या आम्हीच गेलो होतो. कारण आमचीच फॅमिली एवढी मोठी आहे ना की दुसरा माणूस त्यात ॲडजस्ट झालंच नसतं. तर असं त्या कमेंटचं उत्तर मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये म्हणलं की ह्या म्हणजे कमेंटमध्ये उत्तर देऊ, त्या व्हिडिओमध्ये उत्तर देऊ, त्या व्हिडिओमध्ये उत्तर देऊ, मला काही उत्तर देणं होत नव्हतं. तर आता ज्या ताईंनी मला म्हणजे मॅसेज केला होता, तर त्यातही आता हा व्हिडिओ बघतील का नाही बघतील माहीत नाही, पण टोंजे गावाचं नाव आहे, तर एकदा नक्की जाऊन या, बघण्यासारखं आहे, छान आहे. पण चालायला चालायची कॅपॅसिटी पाहिजे आपल्यात, चालायला खूप वेळ लागतो, एक दीड तास लागतो आरामशीर, पण छान आहे. तरी पण ज्याला नाही चालणं होत त्याच्यासाठी ट्रॅक्टर आहे तिथं उभा केलेली, शंभर रुपये तिकीट आहे त्या ट्रॅक्टरला. ट्रॅक्टर जातात वरी, बाकी कोणचं वाहन जात नाही, त्यामुळे ट्रॅक्टरमध्ये बसून गेलं तरी चालतं. तर असो चला, मनी प्लांटचं झाड लावलं होतं आम्ही घरामध्ये, तर ते मनी प्लांट प्लांटचं जे झाड आहे ना, तर ते आठ दिवसाला आठ दिवसाला आम्ही त्यातलं पाणी बदलतो. ते मनी प्लांटचं जे झाड आहे ना, तर ते झाड आठ दिवसाला आम्ही त्यातलं पाणी बदलतो आहे. आता आठ दिवसाला पाणी बदलतो आहे. तर आमचं बाहेरचं जे झाड आहे ना, तर एवढं छान म्हणजे ग्रोथ आली नाही, झाली झाली नाही त्या झाडाची, एवढी छान किचनमधल्या झाडाची ग्रोथ झाली. सकाळी आज बाहेर काढलं होतं, तर कुणीतर काकूला विचारत होते की बापरे किती पैशात झाड मोठं झाले, किती पैसे तुमच्याकडे येत आहेत एवढे, एवढं छान हिरवंगार दिसायला लागलं किचनमध्ये असूनसुद्धा. आठ दिवसाला पाणी बदलावं लागतं आणि झाडं ते झाडाची पानं वगैरे आहेत तर ते स्वच्छ धुवावं लागतं, त्यामुळे ते झाड चांगलं म्हणजे हि हिरवंगार होतं चांगलं. तर असंच आमचं पण झाड झालं. तर तुम्हाला दाखवते आता मी किती मोठं झालं. तर आम्ही लावलं तेव्हा केवढं होतं आणि आता केवढं झालं आहे. तर आम्ही मला वाटते मी तीन का चार वेळेस फक्त आम्ही पाणी बदलले झाड किचनमध्ये लावल्यापासून, तरीसुद्धा झाडाची ग्रोथ चांगली व्हायली. आणि आता बाहेरचं पण झाड तुम्हाला दाखवते कसं झालं आहे. तर तर इथे मी माझं मनी प्लांटचं झाड दाखवत होते बाहेर, पण बाहेर थोडासा अंधार असल्यासारखं वाटत होता, एवढं विशेष दिसत नव्हतं, कारण पूर्ण वातावरण चेंज झालं होतं, म्हणजे पाऊस येण्याचं वातावरण झालं होतं, एकदम आभाळ आल्यासारखं, त्यामुळे एवढं व्यवस्थित दिसत नव्हतं इथं. मनी प्लांटचं बघा म्हणजे काय म्हणतात की बाहेर ऊन ऊन लागावं झाडांना, तेव्हाच ह्या झाडांची छान ग्रोथ होते असं तसं म्हणतात. पण मला तर वाटतं ना बाहेरच्यापेक्षा घरातलेच झाडं छान येतं. हे मनी प्लांटचं झाड आहे आमचं, तर बघा बाहेरचं कसं आहे आणि घरातलं कसं आहे. बाहेरचे फक्त म्हणजे खालची आहे ती फक्त काठीच गे गेली वरी, आणि वरी झाड चांगलं तयार झालं आहे. आणि घरामध्ये बघा इथून तिथून पूर्ण पूर्ण झेंड्यापासून बुडापर्यंत पूर्ण पानं आहेत, त्यामुळे मग घरातलंच झाड छान आलं आमचं. तर पहिलं पण आम्ही घरातच लावलं होतं, पण तेव्हा पाणीच बदलत नव्हतं. आता पाणी बदलायला तर बघा किती छान वाटायला झाड, खूप छान वाटायला लागले. ते तुम्हाला कशामुळे दाखवलं, कारण प्रत्येकाला आवड असते झाडाची, प्रत्येकाला वाटतं घरामध्ये एखादं तरी झाड असावं, त्यातल्या त्यात मनी प्लांटचं झाड घरात लावलेलं चांगलं असतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की आठ दिवसाला घरात लावलं ना, आठ दिवसाला जर पाणी बदललं ना तर झाड खूप फास्ट वाढतं. चला आता याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो उद्याच्याला येईल. बाय. श्री स्वामी समर्थ.